ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
काल महाराष्ट्रामध्ये एक नवलच घडले. काय तर म्हणे शरदचंद्रजी पवारांनी मंडल यात्रा सुरू केली आणि मंडल यात्रा म्हणे महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे. माननीय पवार साहेब, एक गावाकडे म्हणे, अघटित घडली वार्ता आणि लांडगे गेले तीर्था किंवा कोल्हे गेले तीर्था. अहो, एवढे अपराध करून तुम्ही ज्या आपल्या बबड्याला म्हणजे मनोज जरांगेला फ्युएल पुरवण्यापासून ते अंगा खांद्यावर मांडीवर खेळवण्यापर्यंत जे पाप तुम्ही केलं, जो बबड्या उठ सूट ओबीसी मधलं आरक्षण संपवायला निघालाय, ज्या बबड्याच्या सांगण्यावरनं या महाराष्ट्रामध्ये लाखो सर्टिफिकेट वाटली गेली, ज्या मनोज जरांगेच्या सांगण्यावरनं या महाराष्ट्रामध्ये बोगस कुणब्यांचे दाखले घेऊन शरदचंद्रजी पवार तुमचे सगळे चेले चपाटे गाव लेवलचे कार्यकर्ते आज पंचायत राजमध्ये निवडणुका लढायची तयारी करतायत आणि तुम्ही ओबीसींसाठी मंडल यात्रा काढली. खूप वाईट वाटतं हो पवार साहेब. पवार साहेब, तुमचा आणि मंडल आयोगाचा काय संबंध होता? देशभरामध्ये मंडल आयोग लागू होत होता त्यावेळी योगायोगानं तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होता आणि फक्त महाराष्ट्र एक स्टेट नव्हतं की मंडल आयोग इम्प्लिमेंट करणार. देशभरातल्या प्रत्येक राज्यानं प्रत्येक राज्यामध्ये कमी अधिक फरकानं मागं पुढं या भारतभरामध्ये मंडल आयोग लागू केला. त्यामुळे तुम्ही त्याच्या श्रेय घेण्याच्या भानगडीत पडू नका. श्रेय द्यायचंच तर विश्वनाथ प्रताप सिंगांना द्या. श्रेय द्यायचंच तर ही मंडल आयोगाची लढाई लढणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना श्रेय द्या. महाराष्ट्राच्या भूमीत बोलायचं तर दिबा पाटलांना श्रेय द्या, बबनराव ढाकणेंना श्रेय द्या, महाराष्ट्रातल्या अण्णासाहेब डांगेंना श्रेय द्या, महाराष्ट्रातल्या शिवाजीराव बापू शेंडगेंना श्रेय द्या. तुम्ही कुठं श्रेयाचे धनी व्हायला लागलाय मंडल आयोगाच्या? तुम्ही निवडणुकीत पराभूत झाला म्हणून तुम्ही मंडल यात्रा काढता काय? त्यामुळे पवार साहेब, हे बरं नव्ह. ओबीसीनी तुम्हाला पुरतं ओळखलंय. मनोज जरांगेला सांगा ना की बाबा हे ओबीसींचं, भटक्यांचं, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांचं आरक्षण आहे. मनोज जरांगेला बोलवा एकत्र आणि त्याला सांगा कशाला मंडल आयोगाची यात्रा काढताय, मंडलाची यात्रा काढताय. भाजपवर उठसूट मंडल कमंडल असं काय काय बरेच म्हणाला तुम्ही, पण त्याच्या अगोदर बाबासाहेबांना कायदेमंत्री पदाचा राजीनामा कुणी द्यायला लावला होता? मोरारजीभाई देसाईंनी जो मंडल आयोग निर्माण केला होता तो 1980 पासून 1990च्या दशकापर्यंत कुणी भाषणात गुंडाळून ठेवला होता? पवार साहेब, हे बरं नव्ह.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.